नमस्कार, मी ओम शंकरराव चव्हाण, यशवंतवाडी सरपंच आहे. मी काल 9/7/2024पासून उपोषणाला बसलो आहे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. गोविंदनगर ते यशवंतवाडी हा जिल्हा मार्ग आहे. ह्या जिल्हा मार्ग क्रमांक 3 आहे. हा गेली 35 ते 40 वर्षापासून या मार्गावरील 600 मीटर एका शेतकऱ्याचं अतिक्रमण आहे. रेकॉर्डला 16 फुटाचा रस्ता असतानासुद्धा शेतकरी ते अतिक्रमण सोडत नाही. त्यामुळे मी 1 जानेवारी 2024ला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या अगोदर उपोषणाला बसलो होतो. त्यावेळेस अपर जिल्हाधिकारी यांनी मला लेखी आश्वासन दिलेलं आहे की 3 महिन्यामध्ये हे आम्ही अतिक्रमण काढू, परंतु आज तागायत कुठल्याही प्रकारची त्याच्यावर कारवाई केली नाही ना अतिक्रमण काढलं नाही. त्यामुळे मला काल या प्रशासनाच्या वेळकाढूपणामुळे मला वापस कालपासून या विषयासाठी उपोषणाला बसावं लागत आहे. मी आज तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून या प्रशासनाला विनंती करणार आहे की तात्काळ हे 600 मीटरचा अतिक्रमण लवकरात लवकर काढावं, अन्यथा जोपर्यंत तुम्ही कारवाई करणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही. आणखीन आंदोलन तीव्र करू. दोन्ही गावचे लोक आम्ही आंदोलनात जसं तुम्ही वेळ वाढवाल तसं तसं लोक वाढवत राहतील. गोविंदनगर यशवंतवाडी या दरम्यान 600 मीटर जे शेतकऱ्यांना या मार्गावर अतिक्रमण केलेलं आहे, त्यांची शेती रोडला दिली नाही. त्यांचं म्हणणं आहे की बाबा शासनानं जमीन संपादित करावी आणि मग आम्ही जमीन देऊ, तोपर्यंत आम्ही अन्यथा देणार नाही. परंतु आमचं त्यामुळं त्यांच्या या आडमोठी भूमिकेमुळं आम्हाला गोविंदनगर असेल, यशवंतवाडी असेल, पाथरवाडी, कारेपूर या 4 ते 5 गावांना वाहतुकीसाठी या रस्त्यामुळे खूप मोठा फेरफटका मारावा लागत आहे. 20 किलोमीटर फिरून आम्हाला पानगाव बाजारपेठ असेल, रुग्णांसाठी अडचण आहे, विद्यार्थ्यांसाठी अडचण आहे. या अनेक अडचणीला आम्हाला या रस्त्यामुळं तोंड द्यावं लागत आहे. यामुळं आमच्या या 4-5 गावांची अडचण झाल्यामुळं आमच्या आर्थिक ह्याच्यावर सुद्धा आमचा हे झालेलं आहे. शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, त्या रस्त्यावरून वाहतूक करणारे वाहनधारक असतील, हे सगळ्यांनाच अडचण झालेली आहे. सुरुवात करा. हे माणूस मारवाडी म्हणजे गोविंदनगर, आत्ताचं गोविंदनगर प्रचलित नाव आहे आत्ताचं चालू. आता ही माणूस मारवाडी हे गाव भाग आहे. हा इथून जी तुम्हाला हे दिसते बघा, हा इथपर्यंत रस्ता झालेला आहे. हा जिल्हा मार्ग क्रमांक 3 आहे. हा डॉट डॉट 2 जे रेषा जे आहेत हा अतिक्रमित भाग आहे. हा 16 फुटाचा रेकॉर्डवर ह्या नकाशावर हा रस्ता आहे.
हा इथपर्यंत हे गोविंदनगर आणि यशवंतवाडीची शिव आहे. हा इकडून पण इकडं डांबरीकरण इथपर्यंत कंप्लीट झालं आहे आणि इकडं गोविंदनगरवरून इथपर्यंत डांबरीकरण कंप्लीट झालं आहे. राहिलेला हा 16 फूट आपलं 600 मीटरचा जो भाग आहे हा अतिक्रमित भाग आहे. हा शेतकऱ्यांचा त्याच्यावर आणखीन त्यांनी मोकळं केलं नाही. आणि हे पुन्हा हा आपला तालुक्याचा मॅप आहे. ह्याच्यामध्ये जिल्हा मार्ग क्रमांक 3 जो आहे हा इथं उल्लेख केला होता तो हा रस्ता आहे. मुडेगाव, मोटेगाव मार्गे असाच वंजारवाडी, बिटरगाव, कामखेडा, पाथरवाडी हे इथं माणूस मारवाडी हा जो इथं फुल्या मारलेला तुम्हाला दिसतात बघा, हा जो 600 मीटरचा मिसिंग आहे हा रस्ता अतिक्रमण आहे. हा जर 600 मीटर जर अतिक्रमण काढलं तर हा पूर्ण जिल्हा मार्ग क्रमांक 3 पूर्ण होणार आहे. आता हा पुढं यशवंतवाडी करून कारेपूर मार्गे रायवाडीकडे झरीकडे जातो पुढं. हा आपल्या तालुक्यातली जेवढी जी बाँड्री आहे हा पूर्ण रस्ता कंप्लीट आहे. फक्त हा 600 मीटर रस्ता शेतकऱ्यांना शेती तिथं दिली नसल्यामुळं तो रस्ता 16 फुटाचा रस्ता रेकॉर्डचा असताना तो त्यांनी अतिक्रमण नाही काढल्यामुळं हा रस्ता इथं प्रलंबित आहे. गेली 40 वर्षापासून हा रस्ता प्रलंबित आहे इथं.